पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे.
कामगार कल्याण विभागातर्फे कामगार बांधवांच्या कुटुंबियांना गृह उपयोगी वस्तू म्हणजेच भांडे दिले जातात आणि त्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुकावाईज त्याचं वाटप होतं. काल मंगळवार रोजी धुळे शहरातील नागरिकांसाठी वाटपाची तारीख जाहीर केलेली होती आणि ते भांडे घेण्यासाठी कामगार बांधवांच्या परिवारातील कोणीतरी महिला किंवा कोणीतरी पुरुष हे मोठ्या संख्येने तिथे सोमवारी रात्रीपासूनच उपस्थित झालेले होते. संबंधित विभागातर्फे भांडे वाटप हे मंगळवारी झाले पाहिजे होते, परंतु ते न झाल्यामुळे तिथे जमलेले हजारो जे धुळेकर बांधव, बंधू आणि भगिनी होते, त्यांना नाहक प्रकारचा मानसिक त्रास, आर्थिक आणि शारीरिक त्रास हा तिथे सोसावा लागला. यासाठी सर्वस्वी जबाबदार संबंधित विभागाचे अधिकारी, कंपनी जी आहे भांडे वितरित करते त्या कंपनीचे कंत्राटी कर्मचारी, या सर्वांना यांच्यावर काहीतरी कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली. आणि जे बांधव काल तिथे उपस्थित होते, इथून पुढे 8 दिवसात, 15 दिवसात जसाही भांड्यांचा स्टॉक आला तर सर्वात आधी त्या दिवशी उपस्थित असणाऱ्या धुळेकर बंधू भगिनींना ते भांडे वितरित करावे अशा पद्धतीची मागणी आज आम्ही केलेली आहे. आणि हे करत असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्ह्यातील चारही तालुक्यांमधील लोकांना एकाच ठिकाणी बोलवले जाते. म्हणून आम्ही प्रामुख्याने मागणी केलेली आहे की साक्री तालुक्यातील बांधवांना, बंधू भगिनींना इकडे बोलवण्याऐवजी साक्री तालुक्यातच त्याचं वाटप करावं, सिंदखेडा तालुक्यातील बांधवांना सिंदखेडा तालुक्यातच वाटप करावं, शिरपूर तालुक्यातील शिरपूर तालुक्यात आणि धुळे ग्रामीणमधील धुळे ग्रामीणमध्ये, अशा पद्धतीची आग्रही मागणी देखील केली आहे. आणि ज्या पद्धतीने शासनाचं हे ढिसाळ कारभार, जे अतिशय भोंगळ कारभार आहे, त्याचा निषेध करून आम्ही सांगितलं, यापुढे जर असं काही घडलं तर आम्ही संबंधित सर्व कामगारांना सोबत घेऊन मोठं जनआंदोलन छेडू अशा पद्धतीचा इशारा देखील आम्ही या प्रसंगी दिलेला आहे. धन्यवाद. जय हिंद. जय.